सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ पालखी मार्ग येथे ट्रॅक्टरची दुचाकीस पाठीमागून जोरदार धडक, दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ तुळशी फाटा येथे दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए के झिरो झिरो त्र्याऐंशी वरून मोडनिंब येथील आठवडी बाजारात भाजीपाला विकून सापटणे येथे जात असताना सोलापूरच्या बाजूने बीड येथे जाणाऱ्या एका ट्रॅक्टर क्रमांक एम एच बेचाळीस एफ पंचवीस नव्याण्णवने दुचाकीस पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालक श्री अजिनाथ वेताळ पवार, वय वर्ष छप्पन्न, राहणार सापटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचा ट्रॅक्टरचे चाक डोक्यावरून गेल्यामुळे जागीच मृत्यू झाला असून अपघातात मृत्यू झालेल्या पुरुषास वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर प्रशांत कारंजकर यांनी शवविच्छेदनासाठी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक श्री उमेश भोसले, नागनाथ भालेराव, नवनाथ मोरे आणि महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंके साहेब एस आय आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री जगताप साहेब आणि श्री सरडे साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री उमेश भोसले साहेब यांनी दिली आहे.